नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा,धूळे जिल्ह्यातील नेर येथे गारांसह अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांचे नुकसान. निसर्गाने हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याने बळीराजा हवालदिल. मागील आठवड्यात हवामान खात्यासह प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डंख यांनी अवकाळी पावसासह गारपिटीचा अंदाजा व्यक्त केला होता. महाराष्ट्रातील विशेषतः खानदेश भागातील नंदुरबार जिल्ह्यासह धुळे जिल्ह्यातील अनेक गावात गारपिटीचा जोरदार पाऊस पडला. त्यात शेतकरी बांधवांचे हातातोंडाशी आलेले पीक वाया गेल्याने शेतकरी बांधव हवालदिल झाले आहे. कांद्यासह मिरची, विविध प्रकारचे धान्य, भाजीपाला शेतातच असल्याने प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. मायबाप शासनाने लवकरात लवकर पंचनामे करत नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी बांधव करीत आहेत. आसमानी संकट तसेच निसर्गाच्या चक्रात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले दिसून येत आहे. साक्री तालुक्यातील नेर, पिंपळनेर, दहिवेल, बोदगाव, चिंचपाडा येथील शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असल्याचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा, गंगापूर या गावात सुमारे 1 तास वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. तसेच ठाणविहीर येथील पंडित अंत्या पवार शेतातील झोपडीत राखण करत त्याच्या अंगावर वादळी वाऱ्याच्या पावसामुळे पत्रा पडल्याने गंभीर जखमी झाल्याने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर पाळीव प्राणी, गुरेढोरे वादळी वाऱ्यात जखमी झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अनेक गावात घरांच्या छतावरील पत्रे उडून गेले असून काही घरांची पडझड झाल्याचे समोर आले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.